कैरीमध्ये vitamin C, potassium, fibre, beta carotene ह्यांचं भरपूर प्रमाण असतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कैरीचं सेवन करणं खूप फायद्याचं ठरतं. खास करून उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनची समस्या उद्भवते, तर इथे कच्ची कैरी खाल्ल्यामुळे डिहायड्रेशनची समस्यासुद्धा दूर होते. उन्हाळ्याचं सीझन असल्यामुळे कैरीचा सुद्धा सीझन असतं आणि या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कैरीचं सेवन आपण वेगवेगळ्या स्वरूपात करतो, जसे की कैरीची आमटी, कैरीची डाळ, चटणी, लोणचं, सरबत आणि अजून वेगवेगळ्या स्वरूपात आपण कैरीचं सेवन करतो. आणि कैरीचं सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला उन्हाळ्यामध्ये खूप जास्त फायदे होतात. एक ग्लास कैरीचं पन्हं पिलं की थकवा दूर होतो आणि डिहायड्रेशनची समस्यासुद्धा दूर झाल्यासारखी वाटते. पण हे कैरीचं पन्हं बनवण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस कैरी शिजवावी लागते, मग ती थंड करून त्याची साल काढावी लागते, त्याचा पल्प वेगळा करावा लागतो. तर हे सर्व न करता आपण झटपट कैरीचं पन्हं म्हणजे कैरीचं सरबत तयार करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये कैरीच्या सरबतचं प्रीमिक्स आपण तयार करणार आहोत आणि त्या प्रीमिक्सपासून कैरीचं सरबत तयार करणार आहोत फक्त दोन मिनिटात. हे कैरीचं प्रीमिक्स बनवण्यासाठी कैरी शिजवावी लागत नाही, पटकन कैरीचं प्रीमिक्स तयार होतं आणि एकदा बनवलात तर सात ते आठ महिने तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा पाण्यामध्ये मिसळून कैरीचं सरबत तयार करून पिऊ शकता. कैरीचं पन्हं पिण्यासाठी उन्हाळ्यामध्ये दररोज एवढी मेहनत घेण्यापेक्षा एकदाच प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो आणि हवं तेव्हा फक्त दोन मिनिटांमध्येच हे सरबत तयार करू शकतो. फक्त पाण्यामध्ये मिसळायची प्रीमिक्स पावडर आणि कैरीचं पन्हं तयार. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कैरीच्या सरबताचं प्रीमिक्स तयार करण्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कोणतीही कैरी तुम्ही घेऊ शकता. दोन्ही कैऱ्या इथे मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि कोरड्या करून त्यांना सोलून घेतलेलं आहे. कैरी इथे मी सोलून घेतलेली आहे. आता आपण याचे बारीक तुकडे करून घेऊया. कैरीचं प्रीमिक्स आपण एकदम सोप्या पद्धतीने तयार करतोय, त्यामुळे इथे आपण कैरी न शिजवता डायरेक्ट मिक्सरला तुकडे करून बारीक वाटून घेणार आहोत. कैरी मी इथे कापलेली आहे आणि कोय पूर्णपणे तयार झालेली नाहीये, त्यामुळे त्यामध्ये हा पांढरा भाग दिसत आहे, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर आपण हा पांढरा भाग काढला नाही तर कैरीचं प्रीमिक्स कडवट तयार होईल, त्यामुळे आपल्याला तो काढून घ्यायचा आहे आणि असे कैरीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. जर कैरी पूर्णपणे तयार झालेली असेल आणि त्यामध्ये कडक कोय असेल तर ती वेगळी करायची आहे आणि अशा पद्धतीने कैरीमधला जो काही गर असेल तो आपल्याला कापून वेगळा करून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण याला बारीक वाटून घेणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जितके कैरीचे तुकडे पुरतील तेवढे मी घालून बारीक वाटून घेणार आहे. जर गरज पडली तर ह्यात दोन ते तीन चमचे फक्त पाणी घालायचं वाटताना, जेणेकरून कैरी पूर्णपणे चांगली बारीक होईल. पाण्याची गरज वाटली तरच आपल्याला घालायचं आहे. अगोदर वाटून पाहायचं, जर बारीक वाटली जात नसेल तरच दोन ते तीन चमचे पाणी घालून कैरी बारीक वाटून घ्यायची.
कैरी वाटण्यासाठी इथे मी दोन चमचे पाण्याचा वापर केलेला आहे आणि बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ही कैरीची पेस्ट मोजून घेणार आहोत, कारण त्यानुसारच आपण साखरेचा वापर इथे करणार आहोत. तर इथे एक मी छोटीशी वाटी घेतलेली आहे, त्यात मी ही पेस्ट घालणार आहे आणि पूर्ण एक कप भरलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीची कैरी जी आहे ती पण वाटून मोजून घेणार आहे. आता ही वाटीमधली कैरीची प्युरी आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बाकीची उरलेली कैरीसुद्धा अशाच पद्धतीने पाण्याची गरज वाटली तर दोन तीन चमचे पाणी घालून बारीक वाटून घेऊया. ही कैरीची प्युरी मोजण्यासाठी तुम्ही कोणतीही मोठी लहान वाटी घेऊ शकता किंवा कोणत्याही कपचा वापर करू शकता. उरलेली सर्व कैरी आता मी एकदाच वाटून घेतली, तर आता ही सुद्धा आपण मोजून घेऊया. दुसरी वाटी सुद्धा पूर्ण भरलेली आहे, ही सुद्धा ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. उरलेली कैरीची प्युरी सुद्धा मोजून घेऊया, तर ही सुद्धा या वाटीमध्ये घालूया. जवळजवळ इथे पूर्ण तीन कप कैरीची प्युरी तयार झालेली आहे. हे तिन्ही कप आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. कैरीच्या सरबताला चांगला हिरवा रंग यावा त्यासाठी मी इथे साधारण दोन चिमूट हिरवा रंग घातलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल हवा तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. जर लहान मुलांना देत असाल तर स्किप करू शकता, घातलात तरीही चालेल. आणि हा रंग घालून आपण मिक्स करून घेऊया. कैरीच्या मिश्रणाला छान हिरवा रंग आलेला आहे. आपण रंग घातला नाही तर सरबताला असा हिरवा रंग येणार नाही. जर तुम्हाला नसेल हवा तर स्किप केला तरीही चालेल. आता कैरी जितकी आंबट आहे त्यानुसार मी इथे साखर घालणार आहे. तर पूर्ण चार कप मी इथे साखर घालते. मी घेतलेली कैरी खूप जास्त आंबट नाहीये किंवा खूप कमी आंबट नाहीये अशी कैरी आहे. तर आपल्याला थोडी आंबटच कैरी घ्यायची आहे, तरच कैरीचं सरबत जे आहे ते मस्त आंबट आणि गोड अशा चवीचं होईल. तर इथे आपण जेवढी कैरीची प्युरी घेतोय त्याच्या जास्तच थोडी साखर घ्यायची आहे. तर इथे मी चार कप घातलेले आहे आणि मिक्स करून घेतलेले आहे. पुन्हा मी इथे अर्धा कप घालते, म्हणजे मी पूर्ण साधारण साडेचार कप इथे साखर घातलेले आहे. म्हणजेच तीन कप कैरीच्या प्युरीसाठी मी दीड कप एक्स्ट्राची इथे साखर घातलेली आहे, म्हणजे जवळजवळ साडेचार कप. तर इतकीच आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर नुसतं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, साखर विरघळवत बसायची गरज नाहीये. आता इथे मी एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे, यात थोडं हे मिश्रण घालायचं आणि पातळ असं पसरवून घ्यायचं. जास्त जाडसर ठेवायचं नाही. जर जास्त जाड तुम्ही पसरवून घेतलं तर हे मिश्रण सुकायला जास्त दिवस जातील, पटकन सुकणार नाही. त्यामुळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं पातळ पसरवून घ्यायचं आहे. आता मी जेवढं मिश्रण आहे त्यानुसार ताटांमध्ये हे मिश्रण असं पातळ पसरवून घेणार आहे. प्रीमिक्स तयार करण्यासाठी आपल्याला हे कैरीचं मिश्रण जे आहे ते पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे आणि सुकवण्यासाठी आपल्याला उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाहीये. फॅन खालीच तीन ते चार दिवस हे मिश्रण सुकवून घ्यायचं आहे. घरातच मी फॅन खाली एक सतरंजी अंथरलेली आहे आणि त्यावर अशा छोट्या छोट्या प्लेट ठेवून दिलेल्या आहेत. प्रत्येक प्लेटवर आपल्याला हे मिश्रणाचं ताट असं ठेवून द्यायचं आहे. प्लेटच्या जागी तुम्ही कुठेही उंच ठिकाणावर, डायनिंग टेबलवर किंवा एखाद्या स्टूलवर वगैरे सुद्धा हे ताटं ठेवू शकता फॅन खाली.
अशा पद्धतीने प्लेटवर ताट ठेवल्यामुळे किंवा एखाद्या उंच ठिकाणी ताट ठेवल्यामुळे ह्याला पटकन मुंग्या लागणार नाहीत, कारण आपण इथे साखरेचा वापर केलेला आहे. जर आपण असेच लादीवर ठेवून देणार तर त्यावर पटकन मुंग्या येऊ शकतात, त्यामुळे थोडं उंच ठिकाणी आपल्याला असे हे प्लेट ठेवायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी हे मिश्रण असं कोरडं झालेलं आहे. हाताला जराही हे मिश्रण लागत नाहीये, म्हणजे ते एका बाजूने कोरडं झालेलं आहे. आता आपल्याला एखादा स्पॅच्युला घ्यायचा आहे किंवा कालथी घ्यायची आणि त्याच्या मदतीने हे मिश्रण असं वर खाली करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने हे मिश्रण सुकलं जाईल. आपण जर असंच ठेवून दिलं तर हे मिश्रण सगळ्या बाजूने पटापट सुकणार नाही, त्याला वेळ जाईल जास्त. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मी अशा पद्धतीने हे स्पॅच्युलाच्या मदतीने थोडं वर खाली हे मिश्रण करून घेतलेलं आहे आणि पसरवून घेतलेलं आहे. सगळ्या ताटांमधलं मिश्रण मी अशाच पद्धतीने वर खाली करून घेणार आहे, जेणेकरून हे मिश्रण पटापट सुकलं जाईल. जोपर्यंत हे मिश्रण पूर्णपणे साखरेसारखं कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सुकवायचं आहे. तीन ते चार दिवस जातील ह्यासाठी, त्यामुळे पातळ असं पसरवून घ्या म्हणजे पटकन सुकलं जाईल. अशाच पद्धतीने सर्व प्लेटमधलं मिश्रण मी वर खाली करून घेतलेलं आहे आणि साधारण तीन ते चार दिवस हे सुकवून घ्यायचं आहे. आणि तिन्ही दिवस आपल्याला सकाळी उठल्यानंतर हे मिश्रण वर खाली असं करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने हे मिश्रण चांगलं सुकलं जाईल. तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण चांगलं साखरेसारखं कोरडं झालेलं आहे. आता आपल्याला एखाद्या कालथीच्या मदतीने किंवा स्पूनच्या मदतीने हे मिश्रण ताटाला चिकटलेलं असेल ते असं वेगळं करून घ्यायचं आहे. पटकन निघतं, जास्त मेहनत लागत नाही. तर अशाच पद्धतीने सर्व प्लेटमधलं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. जर या मिश्रणामध्ये जराही ओलसरपणा असेल तर हे प्रीमिक्स तुमचं जास्त काळ टिकणार नाही, पटकन खराब होईल. त्यामुळे तुम्हाला एकदम कडकडीत असं साखरेसारखं सुकवायचं आहे, जराही त्यात ओलसरपणा नको. तर सगळ्या ताटांमधलं मिश्रण मी ह्यात काढून घेतलेलं आहे एकाच प्लेटमध्ये. आता आपल्याला हे मिश्रण बारीक असं वाटून घ्यायचं आहे, त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी हे मिश्रण मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते. मिश्रण असं हाताने चेक करायचं, जराही हाताला चिटकायला नको, दगडासारखं कडकडीत सुकलेलं असलं पाहिजे. आता या कैरीच्या सरबताला म्हणजेच कैरीच्या प्रीमिक्सला कैरीच्या पन्ह्यासारखी टेस्ट यावी त्यासाठी आपण यात घालणार आहोत काळी मिरी. इथे पंधरा ते सोळा काळी मिरी मी भाजून घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरे भाजून घेतलेला आहे, दोन्ही घालायचं आणि अर्धा चमचा काळं मीठ घेतलेला आहे. हे सर्व साहित्य घातल्यामुळे कैरीच्या पन्ह्यासारखी टेस्ट या सरबताला लागेल आणि मस्त आंबट गोड आणि चटपटीत असं हे सरबत तयार होईल. आता हे सर्व साहित्य या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही काळी मिरी आणि जिरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार जास्त सुद्धा करू शकता. तर आता आपण हे मिश्रण जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून घेऊया आणि एकदम बारीक पावडरमध्ये वाटून घेऊया.
ह्या मिश्रणाची पावडर तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पावडर तयार केल्यानंतर मिक्सरचं भांडं जे आहे ते पटकन उघडायचं, जास्त वेळ बंद ठेवायचं नाही, नाहीतर हे मिश्रण वाटताना जी गरम वाफ आतल्या आत तयार झालेली असते भांड्यामध्ये, त्यामुळे या पावडरला थोडासा ओलावा येईल, त्या वाफेचा ओलावा येईल आणि त्यामुळे ओलसर ही थोडी पावडर होईल आणि हे मिश्रण, हे प्रीमिक्स जास्त काळ टिकणार नाही. त्यामुळे ही पावडर तयार करून झाली की पटापट आपल्याला एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे त्यात जी काही गरम वाफ असेल ती निघून जाईल. व्हिडिओत दिसते तशी आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व मिश्रणाची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. ही पावडर पाच ते सहा मिनिट एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायची आणि एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे तिला अजिबात हवा लागणार नाही आणि ती जास्त काळ टिकेल. मस्त गोड आंबट चवीचं सरबतचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता हे आपण कधीही वापरू शकतो. पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि सरबत तयार. आता ह्या प्रीमिक्सचा वापर करून दोन मिनिटांच्याच आत आपण सरबत तयार करून घेऊया. तर इथे मी काही बर्फाचे खडे ग्लासमध्ये घातलेले आहेत आणि दोन्ही ग्लासमध्ये दोन दोन चमचे कैरीचं प्रीमिक्स घातलेलं आहे. त्यानंतर त्यात पाणी घालायचं आणि मिक्स करायचं, आपलं सरबत तयार. इथे तुम्ही प्रीमिक्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कमी वाटलं तर तुम्ही अजून एक ते दोन चमचे इथे ॲड करू शकता. तर मस्त आपलं कैरीचं सरबतचं प्रीमिक्स आणि कैरीचं सरबत तयार झालेलं आहे. त्यामुळे एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये कैरीचं पन्ह बनवण्याची एवढी मेहनत घेण्यापेक्षा एकदाच हे प्रीमिक्स तयार करून घ्या आणि हवं तेव्हा दोन मिनिटांच्या आत हे कैरीचं सरबत तयार करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन रेसिपीसोबत. वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.